श्री क्षेत्र गहिनीनाथ गड येथील संत वामनभाऊ महाराज यांचा पालखी सोहळा गहिनीनाथ गडाचे मठाधिपती महंत विठ्ठल महाराज शास्त्री यांच्या मार्गदर्शनाखाली सहा जून रोजी पंढरपूरकडे प्रस्थान होणार असून आष्टी तालुक्यातील म्हसोबाची वाडी व लाटेवाडी येथील गणेश शेकडे यांच्या बैलजोडीला यंदाचा पालखीचा मान मिळाला आहे. यावेळी गणेश शेकडे यांनी अडीच लाख रुपयांची बैलजोडी खरेदी केली. या बैलजोडीच्या स्वागतासाठी संपूर्ण गावच उपस्थित होते. यावेळी शेकडो कुटुंबाच्या वतीनं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. यावेळी उपस्थित सरपंच शिवा शेकडे, अंकुश महाजन, माजी सरपंच बुवासाहेब शेकडे, ग्रामपंचायत सब सदस्य बाळासाहेब महाजन, ज्ञानेश्वर गीते, रावसाहेब ससाणे, विष्णू महाजन, राम महाजन, अमोल आंधळे, रतन शेकडे, दत्तात्रय महाजन व आदी ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी महिला भगिनींनी यांच्या वतीने बैलजोडीचं औक्षण करण्यात आलं आहे. सहा जून रोजी पंढरपूरकडे पालखी प्रस्थान होणार. यावेळी संपूर्ण म्हसोबावाडी व लाटेवाडी ग्रामस्थांच्या वतीने वाजत गाजत मिरवणूक काढण्यात येणार आहे. विशेष म्हणजे या दिंडी प्रदक्षिणा सोहळ्यास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे देखील उपस्थित राहणार असल्याची माहिती समजत आहे.
ज्योतिबा शेकडे, राहणार म्हसोबाचीवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. हे बऱ्याच दिवसापासून इच्छा होती हे पालखीला मान मिळावा म्हणून, तो मान यंदा मिळालेला आहे. त्याच्यामुळे आम्ही शेकडे कुटुंब सगळं आनंदात आहेत. ही दोन एक्कावन्नची बैलजोडी आणलेली, पातळी बैल बाजारातून खरेदी केलेली आहे आणि त्यांची निगा त्यांना दोन टाईम खुराक आहे, चारा आहे, धुणं आहे दोन टाईम. ते बारा दिवस जायला लागणार आहेत आणि बारा दिवस यायला लागणार आहेत. पंचवीस दिवसाचा कालावधी आहे दिंडीचा, तो आम्ही पायी करणार आहेत. एवढीच आहे ना आमची की ह्यो रस्ता पुढच्या वर्षीपर्यंत हे दिंडीसाठी चांगला करावा, एवढी मागणी राहील आमची फडणवीस साहेबला.
दोन लाख एकावन्न हजार रुपयाची आहे. श्री क्षेत्र गहिनीनाथगड याची पालखी सोहळा दिंडी पंढरपूरकडे जात असते. त्या दिंडी सोहळ्याला खूप वर्षापासून आमचे शेकडे कुटुंब त्यांच्या बैलजोडीचा मान मिळावा यासाठी प्रयत्न करत होते. आज त्या ठिकाणी संत वामन भाऊ महाराज आणि विठ्ठल महाराजांच्या आशीर्वादानं या कुटुंबाला तो मान मिळालेला आहे आणि आमच्या म्हसोबाचीवाडी गावाला देखील हा मान मिळालेला आहे. आम्ही या ठिकाणी आज बैलाचं त्या ठिकाणी पूजन करून बैलावर फुलं उधळून या ठिकाणी स्वागत केलेलं आहे. आम्ही महंत विठ्ठल महाराज यांच्या या ठिकाणी आभार मानतो आणि दिनांक सहा तारखेला या ठिकाणी शनिवारी दिंडीचं प्रस्थान गहिनीनाथगडावरून पंढरपूरकडे होणार आहे. त्या प्रस्थान सोहळ्या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या उपस्थितीमध्ये त्या ठिकाणी ते प्रस्थान होणार आहे आणि लाखो शेकडो भाविक भक्त त्या ठिकाणी या दिंडीमध्ये जात असतात. मराठवाड्यामधील सगळ्यात मोठी ही दिंडी श्री क्षेत्र गहिनीनाथगडावरची असते. हरिश्चंद्र बालाघाटच्या डोंगरपट्ट्यामधून या ठिकाणी अति अतिशय खडतर प्रवासामध्ये ही दिंडी त्या ठिकाणी पंढरपूरकडे जात असते. जी मागणी माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री साहेबांकडे अशी आहे की ही दिंडी ज्या मार्गाने जात असते त्या मार्गावरील रस्त्याचं काम हे रुंदीकरण होऊन चांगल्या पद्धतीने रस्ता व्हावा. प्रत्येक वर्षी भाविक भक्त शेकडो संख्येनं त्या ठिकाणी दिंडीमध्ये जात असतात, परंतु रस्त्याची गैरसोय असल्यामुळे भाविकांची अडचण निर्माण होते. तरी माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्या ठिकाणी येणार आहेत, त्यांनी या लक्षा रस्त्याकडे लक्ष देऊन या रस्त्याचं काम पूर्ण करावं अशी आमची मागणी आहे.